हे देखील त्याच्यामध्ये बघायला पाहिजे. तर देवाने त्यामध्ये पीडा पाठवल्या, तर जादूटोणा करणारे जे फारोकडे लोक होते ते देखील त्या प्रकारे चमत्कार करून दाखवत होते. सेम चमत्कार, सेम चमत्कार करून दाखवायचे. म्हणजे बघा, जर प्रभू येशू ख्रिस्त देव तुमच्यातला आणि माझ्यातला चमत्कार करू शकतो, असं लिहिलेलं आहे. राक्षसाचे लोक, दैवी प्रश्न पाहणारे लोक, मांत्रिक तांत्रिक लोक, छाछू करणारे लोक, शकून मुहूर्त पाहणारे लोक हे देखील त्यांच्यामध्ये असणाऱ्या मायावी शक्तीने चमत्कार करू शकतात मंत्राच्या द्वारे. आणि त्या ठिकाणी त्यांना देव मानलं जायचं. बोलो येशू प्रभू की. त्यांना काय मानलं जायचं? देव मानलं जायचं. त्या काळात जे काही फारो आणि फारोच्या आजूबाजूच्या भोवती जे काही चाललेलं होतं त्या ठिकाणी त्यांना बेडकांना देखील देव म्हटलंय, उवांना देखील देव म्हटलेलं आहे. जे काही त्यांनी केलेलं आहे ते सांगतात देव आहेत आमचे, ते देव आहेत, देव आहेत, देव आहेत. हालेलुया. इजिप्तमध्ये हा प्रकार व्हायचा, जसं महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते तुम्हाला त्या काळात इजिप्तमध्ये. आता उवाला कोणी देव म्हणत जाऊ, बेडक घरात पाठवल्या, बेडकांना सुद्धा देव म्हणायचे. तुम्ही विचार करा. आणि मग या वचनामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळतं की यित्रो आठवण करून देत आहे की फारो राजापासून इस्रायल लोकांची किंवा देवाच्या लोकांची कशी सुटका केली मोशेच्या द्वारे. हा वाचा वचन.
यित्रो म्हणाला, ज्या परमेश्वराने तुम्हाला मिस्राच्या हातातून व फारोच्या हातातून सोडवले, ज्याने ह्या लोकांना मिस्रांच्या तावडीतून मुक्त केले, तो धन्य होय.
हा, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. मोशेच्या सासऱ्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या सासऱ्यासाठी नाही वाजवणार तुम्ही, पण त्याच्या सासऱ्यासाठी वाजवावं लागते, कारण तो अदृश्य आहे, तुम्हाला मला दिसला नाही ना, त्याला पाहिलं नाही तुम्ही आणि कधी, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त टाळ्या वाजवणार आहे का नाही? पण आजच्या सासऱ्यानं जर असा तुम्हाला आणि मला जर चांगला सल्ला दिला, भविष्यात होईल पण सासरे चांगला सल्ला दिला तर तुम्ही सासऱ्यांचं कौतुक करताल का सासूंचं कौतुक?